नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT 2025 ची ॲड 10 एप्रिलच्या जवळपास येणार आहे आणि त्यानंतर जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा मेच्या एंडिंगला परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. राहिलेल्या 60 ते 70 दिवसामध्ये प्रॉपर प्लॅन तुम्हाला करावा लागेल. आता हा प्लॅन करत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज असे आहेत किंवा कॉल आहेत की सर मी एक्झामची तयारी करते आहे, पण मला सांगा की मला हवं त्या जिल्ह्यामध्ये जॉब मिळेल का? साहजिक आहे, काही महिला उमेदवार आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की सर मला माझ्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या जवळच्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या माहेरच्या जिल्ह्यामध्ये, सासरच्या जिल्ह्यामध्ये मला जॉब मिळू शकतो का? जर मला जॉब त्याच जिल्ह्यामध्ये मिळत असेल तर मी जॉब करायला तयार आहे. त्याच्यासाठी मला सांगा काय प्लॅन करता येईल, कसं करता येईल, मला काय असावं याचे निकष, त्याबद्दल मला थोडक्यात सांगा. आणि हवी ती शाळा, आता शाळा म्हटल्यापेक्षा मी तुम्हाला असं म्हणतो की ZP आहे, नगरपालिका, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, संस्था आहे ज्या जवळपास बघा आपल्याकडे रयत शिक्षण संस्था आहे, शिवाजी विद्याप्रसारक मंडळ आहे, या अशा वेगळ्या आपल्या जिल्ह्यातल्या संस्था आहेत. त्या संस्थेत पण मला जागा मिळेल का सर, तिथे काम करायला संधी मिळेल का मला सर, असं काही जणांचा प्रश्न आहे. त्यातल्या काही जणांचं म्हणणं आहे 1 ते 5 पाहिजे, 6 ते 8 पाहिजे किंवा 9वी 10वी पण चालेल, 11वी 12वी पाहिजे मला. काहींची स्पेसिफिक मागणी, सर मला 1 ते 5ला शिकवायचं नाही आहे, 6 ते 8ला नको वाटतं मला, मला 10वी 11वी, 9वी 10वी चालेल, 11वी 12वी पण चालेल, अशा डिमांड काहींच्या असू शकतात. सो याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा माझा प्रयत्न आहे. यात काही मुद्दे माझे राहिले असेल तर मला कंप्लीट करा खाली कमेंट टाकून. ओके, सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, मी तुम्हाला याचे उत्तर काही अंशी देण्याचा प्रयत्न करतो. आता साहजिक हे सगळ्यांनाच आवडेल की सर मी जर नाशिकमध्ये बिलॉंग करतो तर नाशिकमध्ये मिळावं मला, मला जर रत्नागिरी मिळालं, मला जर गडचिरोली मिळालं, तिथे जायला शिकवायला मला आवडेल. पण सर कसं आहे की सध्या मी इथे सध्या माझी काय म्हणूया आपण, माझी फॅमिली आहे, माझे रिलेटिव्ह आहे, माझे मुलं आहेत वगैरे वगैरे, असा काहींचा इश्यू असेल. काही डेडिकेटली असतात खरं म्हणजे, सर मला कुठे जॉब चालणार आहे, मला तुम्ही नंदुरबार द्या, मला सिंधुदुर्ग द्या, मला इकडे गडचिरोली द्या, मला इकडे गोंदिया द्या, मला चालणार आहे सर, काही हरकत नाही. पण काही मुलांचा असा प्रश्न आहे, त्या मुलांसाठी बाकी शिक्षक म्हणून तुम्ही जॉब करणार आहात आणि कुठे करणार अशी काही मुलं असणार, काही डाऊट नाही याच्यामध्ये. सो बघूया, इकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, आता तयारी करण्यासाठी इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी स्पेशल लाईव्ह बॅच आपण आणलेली आहे. ही लाईव्ह बॅच आहे, लाईव्ह लेक्चर बघितल्यानंतर ते रेकॉर्ड होऊन जातात. रेकॉर्ड लेक्चर तुम्ही किती वेळेस रिपीट करून बघू शकता. मग तुम्ही म्हणाल सर याचा काय फायदा मग लाईव्ह रेकॉर्ड आणि रेकॉर्डचा? तर लाईव्ह रेकॉर्डेड बॅच ही रेकॉर्डेड बॅच ही लाईव्ह बॅच आहे. रेकॉर्डेड बॅच काय असं जनरली, आता आमची बॅच असं मला माहिती, ही बॅच तुम्हाला 2 महिन्यापूर्वीची ही बॅच आहे, 2 महिन्यापूर्वीची बॅच आम्ही तुम्हाला देत आहे, ज्यात पण आम्ही बऱ्या म्हणजे सगळं अपडेटच शिकवलेलं आहे. तरी पण मी तुम्हाला सांगतो, आता काही ज्या इतर काही बॅचेस असतील कुणाच्याही, मला नाव माहित नाही, पण काही मुलं विचारतात सर काय फरक आहे, इतर ज्या बॅचेस इतरांच्या असतील इग्नाइट सोडून त्या ठिकाणी कधीची बॅच हे सांगता येत नाही, 1857ची, 1957ची की कधीची माहित नाही, तुमच्या जन्माच्या अगोदरची, जन्मानंतरची की कधीची माहित नाही. मी जस्ट बोललो.
पण मला काय सांगायचं की तुम्ही ही बॅच लावू नका. मी पण तुम्हाला सजेस्ट करतो, माझी बॅच आहे ही 2 महिन्यापूर्वीची, ही लावू नका. तुम्हाला मी सजेस्ट करतो, थोडी अमाऊंटमध्ये फरक किती आहे, 500 रुपयाचा फरक आहे, 1999 2409, 500 रुपयाचा फरक आहे. पण लाईव्ह बॅच लावा तुम्ही, गुरु 6.0च लावा तुम्ही. का? कारण रिसेंटली IBPS जर काही एक्झाम घेतल्या असेल आणि त्या एक्झाममध्ये IBPS जर काही चेंजेस केला असेल, फॉर एक्झाम्पल रिसेंटली त्यांनी बुद्धिमत्तेमध्ये काही काय म्हणजे आपण जरा अपग्रेड केलं आहे, काही काठिण्य पातळी वाढवली आहे, इंग्लिशच्या काही टॉपिकवरती आता रिसेंटली प्रश्न विचारायला लागलेत, किंवा प्रिव्हियस बघितलं पॅटर्न त्यांचा त्यात थोडा बदल झालेला आहे, किंवा तुम्हाला विज्ञान मानसशास्त्रामध्ये बदल केलेला आहे, मानसशास्त्र प्रश्न थोडे टॉपिक वेगळ्या टॉपिकवर यायला लागले. असं त्यांनी सिलेबस तुम्ही बघितलं, असं सिलेबसमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला अभ्यासक्रमाला मर्यादा नाहीये, तुमचं ज्ञान इथे आम्ही चेक करत नाहीये, त्यामुळे सिलेबसला प्रश्नाला मर्यादा नाही, असं त्यांनी सिलेबसमध्ये किंवा एक्झाममध्ये जाहिरातीमध्ये टाकले. बघा 2022ची जाहिरात तुम्ही नीट बघा. सो त्या अनुषंगाने तुम्हाला सजेस्ट करतो की लाईव्ह प्लस रेकॉर्ड. आता काही ठिकाणी तुम्हाला बॅचेस लाईव्ह रेकॉर्ड दिसतात, पण काहीच लाईव्ह आहे, बाकी काही लेक्चर रेकॉर्ड टाकले जातात. सो माझं तुम्हाला सजेशन असेल की ज्या ठिकाणी तुम्ही कोर्स करता ते चेक करून घ्या लाईव्ह बॅचेस आहेत का. मग लाईव्ह लेक्चर तुमचं रेकॉर्ड होऊन जातं, तुम्हाला लाईव्ह नाही जमलं बघा तर काही प्रॉब्लेम नाही आहे, ते रेकॉर्ड होऊन जातं. रेकॉर्ड लेक्चर तुम्ही किती वेळेस बघा, पण ते कोणतं बघा, लाईव्ह रेकॉर्ड झालं बघा. म्हणजे काय, हे अपडेटेड असेल ना लाईव्ह. आत्ता इथलं लेक्चर तुम्ही नाही बघितलं मला आत्ता लेक्चर, पण तुम्ही नंतर बघितलं ना संध्याकाळी झोपत्याच्या उठण्याच्या आधी बघितलं, म्हणजे आजचंच आहे, अपडेटेड आहे. सो तसं मी तुम्हाला सांगतोय, ही बॅच आणि ह्या बॅचमध्ये ही टीम जी शिकवणारी आहे ना, ही ज्यांनी मागच्या वर्षामध्ये स्वतःला प्रूव्ह करून दाखवलंय, 1240 प्लस विद्यार्थ्यांची निवड केली आहे. हे आम्ही बोलत नाही, युट्यूबला तुम्ही बघा, आमचे विद्यार्थी तुम्हाला सांगतील की हे झालेलं आहे. आणि ही बॅच आपली जी आहे ती चालू होणार होती 25 मार्च, पण आता 2 दिवस पुढे एक्सटेंड केली आहे. 27 तारखेपासून ॲपमध्ये लेक्चर चालू होतील. आता डेमो लेक्चर दररोज तुम्हाला जवळपास 6 लेक्चर आम्ही युट्यूबवर ठेवलेले आहे. प्रत्येक फॅकल्टी आम्ही इंट्रोड्यूस केलेली, प्रत्येक फॅकल्टीचे लेक्चर बघा. लेक्चर बघितल्यानंतर तुम्हाला समजतंय की हे लेक्चर मी जर अटेंड केलं तर माझ्या मार्कांमध्ये फरक पडणार, आणि जर तसं असेल तर लगेच अटेंड करा. ह्या बॅचमध्ये सगळं तुम्हाला दिलेलं आहे आम्ही. टेस्ट सिरीज तुम्हाला 500 टेस्ट सिरीज बाय लिहून दिलेलं आहे. Doubt clearing, mentoring session, Kiran Patil सरांचं मेंटोरिंग सेशन तुम्हाला अवेलेबल आहे. 50% ऑफ सध्या चालू आहे. हे सगळं ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. विशेष म्हणजे सगळ्यांनाच, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी तयार करतात सगळ्यांसाठी एक उपक्रम इग्नाइट अकॅडमी हातात घेतला आहे. तुम्हाला 16 फुल लेंथ टेस्ट फ्री स्वरूपात अवेलेबल करून दिलेला आहे. प्रत्येक शनिवारी 10 ते रविवारी 12च्या दरम्यान तुम्हाला टेस्ट सोडवायची आहे. यामध्ये महाराष्ट्रात तुमचा रँक किती आहे, तुम्हाला किती स्कोर येतोय, त्यानंतर प्रत्येक सब्जेक्टनुसार तुम्ही कुठे वीक आहात, कुठे स्ट्रॉंग आहात हे पण तुम्हाला कळणार आहे. सो फ्री टेस्ट आहे, लगेच जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, लगेच क्लिक करून घ्या. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे सुद्धा आम्ही लिंक टाकणार आहोत. आणि याच्यानंतर लगेच रविवारी 1 वाजता तुम्हाला ह्या टेस्टचं एक्सप्लेनेशन पण आहे. म्हणजे वेळेत प्रश्न कसा सोडवायचा, किती वेळ तुम्हाला माहिती आहे एक प्रश्नात 36 सेकंद मिळतोय, मग तुम्हाला हे 36 सेकंदात प्रश्न सोडवता आला पाहिजे ना. सो त्याची सुद्धा तयारी आम्ही रविवारी तुमची फ्रीमध्ये करून घेत आहोत. सो नक्की जॉईन करा, तुमच्या मित्रांना तुमच्या ग्रुपमध्ये पाठवा. सो टेस्ट द्यायला विसरू नका, जे तुम्हाला टेस्ट तुम्हाला तुमच्यामधल्या विकनेस सांगणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो मी. बघा 1 ते 12 सर्वांना पेपर व अभ्यासक्रम, मला काय म्हणायचं 1 ते 12 सर्वांना पेपर व अभ्यासक्रम वेगवेगळा की सारखाच आहे? तर सारखाच आहे, वेगवेगळा नसणार आहे. आता सारखाच आहे तुम्हाला 1 ते 12 तुम्ही ठरवा. मग 4 ग्रुप आहे, 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12. या संदर्भात बरेच व्हिडिओ मी घेतलेले आहे. कोण पात्र आहे, कोण भरू शकतो फॉर्म, डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट आहे, त्यावर क्लिक करा, तुम्हाला नंबर ऑफ व्हिडिओ दिसतात. त्यापैकी पात्रतेचा व्हिडिओ मी घेतलेला आहे, विवाहित महिलांचा व्हिडिओ घेतला आहे, महिलांसाठीचा व्हिडिओ घेतलेला आहे, डीएड बीएड धारकांचा व्हिडिओ घेतला आहे, सगळं घेतले, कागदपत्रांचा व्हिडिओ बघून घ्या. आता मी पुढच्या मुद्द्याकडे जातो. निवड पद्धत कशी असते बघा, ही निवड पद्धत कशी आहे तुम्हाला शॉर्टमध्ये जर सांगायचं म्हटलं तर बघा अशा पद्धतीची निवड पद्धत आहे. तुमची आता टेट होणार एक्झाम, TAIT 2025 होणार. किती मार्कांची असणार आहे? 200 मार्कांची असणार आहे, 200 मार्क्स असणार आहे. आता या 200 मार्कांनंतर तुम्हाला किती स्कोअर पडतो, तुमचा स्कोअर काय आहे, ह्या स्कोअरवरती तुमचं मेरिटनुसार, त्यानंतर तुमच्या प्राधान्यक्रमानुसार, प्राधान्यक्रम इथे शब्द लिहून ठेवतो, प्राधान्यक्रमानुसार तुमच्या त्यानंतर पात्रतेनुसार, काय म्हटलं मी, पात्रतेनुसार अजून मुद्दा ऍड करतो, पात्रतेनुसार तुमच्या विषयानुसार तुम्हाला कोणता विषय तुमचा पदवीचा होता, ग्रॅज्युएशनचा, पोस्ट ग्रॅज्युएशनचा होता, त्यानुसार तुमचा ठरणार आहे. मेरिट तुमचा रँक कितवा आहे, तुमचा प्राधान्यक्रम आहे, तुमची पात्रता काय, तुमचा विषय काय, आणि त्यानंतर तुमची कॅटेगरी, कॅटेगरीनुसार पण जागा आहेत ना, कॅटेगरीनुसार असणाऱ्या जागा, आणि त्यानंतर इथे येणाऱ्या एकूण जागा म्हणजेच आपण त्याला म्हणूया जाहिरात, येणारी जाहिरात आणि जाहिरात असणाऱ्या एकूण जागा, या सगळ्या गोष्टींवरती तुमची निवड होणार आहे. त्यातली पहिली आणि महत्वाची प्रोसेस सध्या तुम्ही त्या प्रोसेसमधून जाणार आहात ते म्हणजे तुमचं मेरिट ठरवणं आता तुमच्या हातात आहे. म्हणजे तुम्हाला किती मार्क पाडायचे आणि त्यानुसार कसा अभ्यासाचा प्लॅन करायचा हे तुमच्या हातात आहे. बाकीचं तुमच्या हातात काय नाहीये. जागा जाहिरात किती येऊ शकतात, किती जागा येऊ शकतात हे आपण प्रयत्न करतोय, नक्की येतील. प्राधान्यक्रमानुसार तुम्हाला नंतर आत्ता हातात आहे का प्राधान्यक्रम, जाहिरात आल्यावरती प्राधान्यक्रम द्यायचे तुम्हाला. कोणत्या संस्था आल्या, कोणत्या ZP आल्या, तुमच्या जिल्ह्यातल्या कोणत्या नगरपालिका कोणती आहे ते तुम्हाला नंतर डिसाईड करायचं, आत्ता नाही. त्यानंतर पात्रता, तुमची ऑलरेडी आता पात्रता आहे, तुम्हाला माहिती आहे, काहीच बदल करता येणार नाही, कारण ही पात्रता आत्ता आहे, नंतर तुम्ही घेऊन पात्रता अपडेट करा तर पुढची टेट लागेल, आत्ताच्या टेटला नाही चालणार आहे. विषय, तुमचा विषय आता ग्रॅज्युएशन झालंय त्या विषयामध्ये, त्यात काही बदल तर करता येणार नाही आहे. कॅटेगरी पण तुमची डिफाईन झालेली आहे. सो आता तुमच्या हातात काय ते आहे हे स्कोर तुमचा वाढवणं. जर आता मला सांगा, स्कोर तुमचा जर तुम्हाला वाढवता आला, वाढला, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचा स्कोर फॉर एक्झाम्पल 175 आलेला आहे. सो मला सांगा, स्कोर महाराष्ट्रामध्ये तुमचा रँक चांगला आहे, 175 आहे, पहिल्या 100मध्ये, पहिल्या 200 मध्ये तुमचा 500 मध्ये रँक जर असेल तर डेफिनेटली तुम्हाला तुमच्या प्राधान्यक्रमानुसार, तुम्हाला इथे शिक्षक पद मिळणार आहे. आता तुमचा प्राधान्यक्रम पहिले कोणाला असेल बरं? साहजिक आहे, मी जर नाशिकचा आहे तर मी साहजिक आहे, सगळ्यांची मानसिकता ओळखून मी माझं बोलतोय, कदाचित कोणाची वेगळी असू शकते, पण मला असं माझं मत आहे की नाशिकचा आहे तर मी पहिला प्रेफरन्स नाशिकमधल्या जिल्हा कोणत्या जाहिराती आहे, ZP चाल मला, नगरपालिका महानगरपालिका चाल मला, संस्था पण चाल मला, म्हणजे के सॉरी काय म्हणूया, रयत शिक्षण पण चालेल मला, शिवाजी विद्याप्रसारक चालेल मला, मराठा विद्याप्रसारक चालेल मला, ह्या चालतील मला नाशिकमध्ये ना. मग नाशिकला पहिला प्रेफरन्स देणार आणि मग दुसरा प्रेफरन्स नाशिकच्या जवळच्या जिल्ह्याचा दिला. फॉर एक्झाम्पल अहिल्यानगर दिला मी, धुळे दिला मी, संभाजीनगर दिला मी किंवा जळगाव दिला मी, जवळचे जिल्हे आहेत मला. किंवा सपोज एखादी महिला असेल ती म्हणू शकते माझं सासर कदाचित संभाजीनगर, संभाजीनगरचा प्रेफरन्स देते, माझं माहेर नाशिक आहे, नाशिकचा दोघांचा प्रेफरन्स देते मी, कारण ज्या ठिकाणी माझे सगळे रिलेटिव्ह आहे. साहजिक आहे सगळ्यांना वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या फॅमिलीवर राहायला मला नक्कीच आवडेल. सो असा प्रेफरन्स विद्यार्थ्यांच्या मनात असू शकतो, बरोबर. मग आता तुमच्या हातात सध्या हे आहे स्कोर वाढवणं. मग स्कोर वाढवणं म्हणजे काय, आता अभ्यास करणं महत्वाचं आहे. राहिलेल्या 60-70 दिवसामध्ये प्रॉपर अभ्यास करणं एकमेव तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. मग निवड कुठे होणार आहे हे कोण ठरवणार, तर तुम्हीच ठरवणार आहात, लक्षात घ्या. दुसरं काय, स्वतःचा जिल्हा मिळेल का मला सांगा. जर तुम्ही हे चांगला स्कोर जर मिळवला आणि बाकीच्या गोष्टी पुढे येणार आहेत त्या प्राधान्यक्रम तसे दिले तर 100% मिळेल. तुम्ही जर रँकमध्ये आहात, रँक होल्डर आहात, पहिले रँकर आहात, तर तुम्हाला 100% स्वतः जिल्हा मिळेल, हवी ती शाळा पण मिळेल. तुम्हाला चॉईस असेल, सांग बाबा बाळा तुला काय पाहिजे, बघ तू ज्याच्यावर हात ठेवशील ते मिळेल. तुला ZP पाहिजे का, तुला नगर परिषद पाहिजे का, तुला महानगरपालिका पाहिजे का, तुला एखादी चांगली संस्था पाहिजे का, ह्या सगळ्या आलेल्या आहेत जाहिराती, यापैकी काय पाहिजे सांग, तू ज्याच्यावर हात ठेवशील ते मिळेल. पण हे कसं शक्य आहे, याच्यासाठी तुमचा रँक असणं गरजेचं आहे. आणि आता मला तुम्हाला सांगायचं आहे, पाठीमागे किरण पाटील सरांनी एक लेक्चर घेतले बघा, व्हिडिओ घेतला आहे, 175 प्लस तुम्हाला मार्क मिळवण्यासाठी प्लॅन करावा लागेल. हा प्लॅन करा, मी तुम्हाला अजून पुढे जाऊन सांगेल 175 तर हे टार्गेट ठेवा, याच्यापेक्षा हायेस्ट ठेवताल ते पण ठेवा. मी तुम्हाला सांगतो 175 प्लस टार्गेट ठेवा तुम्ही. हे टार्गेट का ठेवा, कारण तुमची काय होतंय सेक्युरिटी जी आहे ना, सेक्युरिटी बनते, तुम्ही शिक्षक होणार म्हणजे काय रिस्क काय होते, तुमची रिस्क कमी होते. मग याच्यासाठी आत्ता तुम्ही प्लॅन करा ना. जर मार्क कमी पडले तर मग धाकधूक राहणार आहे, हार्टबीट्स वाढणार आहे, होतं की नाही माहीत नाही, होईल की नाही माहीत नाही, मला 130 मार्क आहे, 120 मार्क आहे, 90 मार्क आहे, 80 मार्क आहे, कसं शक्य आहे? धाकधूक राहणार, जर तर राहणार आहे. पण आता तुमच्या हातात आहे या क्षणाचा योग्य उपयोग जर केला आणि तुम्हाला जर 175 स्कोअर करता आला तर डेफिनेटली तुम्हाला हवी ती शाळा, हवी तो जिल्हा तुम्हाला मिळणार आहे. मग मला सांगायचं, प्लॅन करताना तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला काय करायचं, हवे तो जिल्हा पाहिजे तुम्हाला. मग आता विषय तुमच्या लक्षात आहे, सगळे 7 विषय मला अभ्यासाचे आहे. या 7 विषयांवरती 200 प्रश्न, 200 मार्क, 120 मिनिटासाठी मला वेळ मिळणार आहे. ही एक्झाम ऑनलाईन होणार आहे, ही एक्झाम IBPS घेणार आहे, बरोबर आहे की नाही? मग आता IBPS exam घेते, ऑनलाईन घेते, ऑनलाईनची तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल की नाही, करावं लागेल. मग प्रॅक्टिस कशी करायची, अरे याच्यासाठी फ्री तुम्हाला टेस्ट सिरीज दिल्या आपण, फ्री टेस्ट सिरीज आहे. किती टेस्ट सिरीज फ्री आहे? 16 दिलाय. जॉईन करा ना तुम्ही. पाठीमागची टेस्ट सिरीज तुम्ही आता कधी सोडू शकता, पण येणारी टेस्ट सिरीज फक्त शनिवार रविवारच्या दरम्यान सोडू शकता. त्याचं एक्सप्लेनेशन पण आम्ही दिलंय, बघा की तुम्ही सगळं अवेलेबल आहे तुम्हाला युट्यूबवरती, आम्ही सगळं फ्री स्वरूपात दिलेलं आहे. सो याचा फायदा करून घ्या, इतरांनाही कळवा. दुसरं काय सांगू तुम्हाला मी, इथे बघा टेस्ट सिरीजचा फायदा तुम्हाला काय म्हणेल, दोन गोष्टी तुम्हाला विकनेस आणि तुमची स्ट्रेंथ कळणार. मग काम कशावर करायचं कळणार नाही तुम्हाला. येस, तुम्ही मला जर विचारलं सर मी 2 वर्षापासून अभ्यास करते पण स्कोर येत नाही, काय करू सांगा, मी असं तुम्हाला नाही सांगू शकत, मी जनरल सांगेल, पण मी तुम्हाला सांगेल ही टेस्ट घेऊन सोडून दाखव. आता मी तुम्हाला सांगेल की अभ्यास कुठे करायला पाहिजे. म्हणजे मला तुमच्या लक्षात काय आणून द्यायचं आहे, तुमचा विकनेस आला. फॉर एक्झाम्पल एखाद्याला गणित विषय सर माझा विकनेस आहे. आता दुसरं काय मुद्दा, नुसता गणित नाही सर, गणितामधला सरासरी हा टॉपिक माझा विकनेस आहे सर, याच्यावरचा जर प्रश्न आला तर मला जमत नाही. मग तुम्हाला काय करावं लागेल, याच्यावरती वर्क करावं लागेल. मग वर्क करत असताना काय चुकतंय बाबा तुझं ते बघावं लागेल. एखाद्या मार्गदर्शकाची जर गरज पडली तर ती घ्या, युट्यूबवरती लेक्चर आहे अवेलेबल ते बघा. सो या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. अजून एक सांगू तुम्हाला, अजून एक सांगू, हे सगळं करत असताना तुम्हाला या सगळ्या विषयांचं प्रॉपर प्लॅन करावं लागेल. आणि प्लॅन करताना तुम्हाला महत्वाचं आहे तुमचा स्ट्रेंथ कुठे आहे, विकनेस कुठे लक्षात घ्या, यासाठी टेस्ट सिरीज सांगतो तुम्हाला. मग या ठिकाणी तुम्हाला प्रायोरिटी पण ठरवायची आहे की कोणत्या विषयाला प्रायोरिटी तुम्हाला द्यायची आहे, कोणत्या विषयाला मार्क जास्त आहे, दिवसभरात किती वेळ अभ्यास केला पाहिजे, किती वेळ मला द्यायला पाहिजे, माझा किती विकनेस आहे, मला किती ग्रोथ करणार चान्स आहे, हे सगळ्या गोष्टी नोट करा आणि त्याच्यावरती काम करा. विद्यार्थी मित्रांनो, प्लॅन करून जर वर्क केलं तर सक्सेसचा रेशो 100% वाढणार आहे. पण जर तुम्ही विदाऊट प्लॅन फक्त आज मराठी घेतो, उद्या इंग्लिश घेतो, परवा मॅथ घेतो, मग रिझनिंग बघू, असं करत बसाल तर 100% तुम्हाला आत्ताच सांगतो की तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही, तुमचा स्कोर चांगला येणार नाही. विनाकारण तुमचा वेळ वाया घालू नका. सो प्लॅन करून अभ्यास करा. मग तुम्हाला तुमचा जिल्हा मिळेल का? मी तुम्हाला उत्तर सांगतो, येस मिळेल. तुमचा प्लॅन काय, 175 प्लस मार्क्स मिळू शकता का? येस सर, मिळत आहे मला. मी टेस्ट देऊन बघितलं सर, तुमच्या 175 प्लस मी जातोय, किंवा सुरुवातीला मी 150 होतो, मग अभ्यास केला, मला कळलं विकनेस काय, परत अभ्यास केला, परत टेस्ट दिली, मी 160 पर्यंत गेलो, परत अभ्यास केला, 162, 65, 70, 75, 80 जायला लागलो सर. 100% तुम्ही इथे चांगला स्कोर घेतला तर हवा तो जिल्हा, हवी ती शाळा तुम्हाला 100% मी आत्ताच तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर तुम्हाला वाटतं की सर विकनेस आहे पण हा विकनेस माझा कन्वर्ट होत नाही स्ट्रेंथमध्ये, काय करू सर? सर मी प्रयत्न करतोय पण होत नाही. बघा मी तुम्हाला सांगतो, याच्यासाठी ना इग्नाइट अकॅडमी ही तुम्हाला बॅच डी करू 6.0. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय की खूप मेहनत आहे. मी सांगतो मागच्या काही वर्षापासून आमची टीम मेहनत घेते. युट्यूबला तुम्ही चेक करा, आमचे रिझल्ट चेक करा. आम्ही बोलण्यापेक्षा रिझल्ट पण बोलतात, युट्यूब पण बोलतोय. युट्यूबवरचे विद्यार्थ्यांचे रिझल्ट जे आहेत विद्यार्थ्यांनी स्वतःहून सांगितलेले आहे, तुम्ही चेक करा. आम्ही शॉर्ट बनवून टाकलेले आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी सर आमचे मुलांना आमचे मेसेज जाऊ द्या, तो व्हिडिओ पण घेतला आम्ही, विद्यार्थ्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ टाकले युट्यूबवर, जाऊन चेक करा. कमेंट बॉक्स पण चेक करत राहा, जे सिलेक्ट झाले विद्यार्थी कमेंट टाकत असतात. सो याच्या आधारे तुम्हाला लक्षात येईल की ही टीम खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला इथे शिकवणार आहे आणि विशेष लाईव्ह बॅच आहे. सो नक्की फायदा करून घ्या.
50% डिस्काउंटमध्ये 2499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. आत्ता जॉईन करा. आणि तुम्हाला मी सांगतो की ह्या सगळ्या विषयांवरती आमची सगळी मास्टर की ह्या फॅकल्टीने घेतलेली आहे. हे तुम्हाला शिकवतील तेवढंच करा, प्रॉपर करा. नोट्स अवेलेबल आहे, PPT notes available आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. टेस्ट सिरीज तुम्हाला 24,000 प्रश्नांचा सराव आहे. बायलिंग्युअल टेस्ट आहे, तुम्हाला टॉपिक वाईज 400, फुल लेंथ 100 अशा 500 टेस्ट अवेलेबल आहे. फक्त 299 प्लस GST मध्ये बॅचच्या विद्यार्थ्यांना फ्री आहे. आणि हे बुक जे आहे ना, ज्याला वेटेज जास्त आहे बुद्धिमत्तेला, हे बुक सुद्धा 40% ऑफमध्ये 417 रुपयात आत्ता अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करा. हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता ॲपवरनं, टेस्ट सिरीज जॉईन करू शकता ॲपवरनं, आणि बॅच पण जॉईन करण्यासाठी तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका वाटली तर ह्या नंबरला कॉल करा. अजून काही मुद्दे तुम्हाला वाटते सर आम्हाला डिस्कशन करून याचं उत्तर द्या, पुढचा व्हिडिओ घ्या, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न टाका तुमचे, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ नक्की मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.